CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भाळवणीत एकाच कुटुंबातील 4 जणांनी झाडावर चढून गळ्यात फास अडकवून आत्महत्येचा इशारा दिल्याने मोठी खळबळ उडाली. पोलीस आणि प्रशासनाची धावपळ झाली असून गेली अनेक वर्षे अन्याय होत असलेल्या या कुटुंबाला आता तरी प्रशासन न्याय देणार का, हाच खरा प्रश्न आहे. भाळवणीतील जाधव मळा परिसरात हे अन्यायग्रस्त कुटुंब राहते. मुख्य रस्त्यापासून 2 किलोमीटर आतमध्ये राहत असलेल्या या कुटुंबाला आपल्या घराकडे जाणे येण्यासाठी रस्ताच नाही. त्यामुळे या कुटुंबाची मोठी अडचण होत आहे. अशा अडचणीत असलेल्या कुटुंबाला जर रस्ताच नसेल तर त्यासाठी राजकीय नेते आणि प्रशासन यांनी प्रयत्न करून मार्ग काढणे गरजेचे असते. पण या कुटुंबाकडे कुणाचेच लक्ष नसल्याने त्यांना रात्री अपरात्री अडचण आल्यास, कुणी आजारी पडल्यास किंवा मुलांना शाळेत जाण्यास रोजचीच अडचण होऊ लागली. शेतातील उत्पादित केलेला ऊस, भाजीपाला इत्यादीसाठीही प्रचंड अडचण होऊ लागली. त्यामुळे आता आपल्याला कुणीच मदत करणार नाही या भावनेतून त्या कुटुंबाने सामूहिक आत्महत्येचा मार्ग स्वीकारला व प्रशासन खडबडून जागे झाले. प्रांताधिकारी व तहसीलदार यांनी स्वतः भेट देऊन अखेर त्या कुटुंबाला न्याय देण्याचे आश्वासन देत 2 महिन्यांसाठी आहे तो रस्ता खुला करून दिला व 2 महिन्यानंतर त्यांचा रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचे आश्वासन दिले. एखाद्याला जेव्हा येण्या जाण्यासाठी रस्ताच नसतो तेव्हा त्यांच्यावर किती भयंकर वेळ येते याची कल्पनाच न केलेली बरी. देश प्रगतीपथावर जात असताना एखाद्या कुटुंबाला रस्ताच नसणे यासारख्या घटना घडतात तेव्हा मन सुन्न होते. आता तात्पुरता रस्ता झाला, पण त्या जाधव कुटुंबाला 2 महिन्यानंतर कायमस्वरूपी रस्ता देण्याचे आश्वासन प्रशासन पाळणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पाहूयात काय घडले ते.
रस्ता नाही, काय करायचं या रस्त्याला? काय आमचं जीवन आहे बी, हा? आम्हाला जीवन नाही, आम्ही हाई आता इथनं खाली जाणार बस. आम्हाला कटाळा आलाय, बस झालं आमचं. आम्हाला आता सगळीकडे जाऊन आम्ही कटाळलोय पार. त्यामुळे आम्हाला काय नाही, आता आम्हाला इथं फक्त खाली जायचं आहे बस.
पोरासनी वाट नाही ते तर काय करायचं? बाहेर या जायला वाट नाही, काय नाही. कशाला ही जिंदगी पाहिजे असली? हा,
असं जिंदगी नको आम्हाला, काय नको आम्हाला असलं.
काय नको, अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही खाली उतरत नाही.
68.
हेच गट आहे ना तुमचं?
यात 2023 कुठे आहे?
2023 मधनं रस्ता आहे साहेब.
ह्यात माझं तिने रस्ता आहे असं दाखवले.
निकाल दिलेला आहे फुटला पहिला निकाल दिलेला आहे.
तेवढं तिकडे दाखवलं.
हो. मागं रस्ता होता, त्या फुटला रस्ता निकाल कसा
2053 2054 पर्यंतचा रस्ता गाव नकाशात दाखवलाय. 2053 2054.
ती चौपन्न.
2053 कुठे?
ती 53.
हॅलो. 2023 2053.
पुढे विषय
53 ह्याला लागूनच आहे.
तुम्हाला थोड्या वेळाने.
अस्तित्वात असून त्याचा वापर केला जातो. 2068 होते, 2058, 2068 कुठे?
2068 नंबर टाकला नाही पण
2068 आणि 2058.
ते 58.
इतर गटाच्या सर्व अंदाजावरून.